वाढदिवस हा केक कापून साजरा केला जातो. श्री तानाजी पवार सर, श्री वीरेंद्र जोयल सर, सौ शुभांगी महाडिक ताई यांचे मोलाचे सहकार्य आणि श्री सागर खंडारे सर यांनी के के सरांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त सात ब्लँकेट वाटून त्यांना शुभेच्छा दिल्या. समाजसेवा हा धर्म मानून गरजू आणि रुग्णांची सेवा करणाऱ्या श्री कृष्णा कदम यांचा आजचा वाढदिवस हा समाजासाठी अभिमानाचा दिवस आहे. आरोग्य सेवा हा सर्वसामान्यांसाठी असलेला महत्त्वाचा आधार आहे आणि श्रीकृष्ण कदम आरोग्य मदत ग्रुप यांच्या माध्यमातून त्यांनी ही सेवा अत्यंत निस्वार्थीपणे केली आहे. रुग्णांना आवश्यक औषध, उपचार, रक्तदान मोहीम आणि तातडीच्या आरोग्यविषयक मदतीसाठी कार्यरत राहून त्यांनी असंख्य कुटुंबांना दिलासा दिला आहे. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे अनेक गरजूंना जीवदान मिळालं आहे. संकटमयी सावरणारी त्यांची व्यक्तिरेखा समाजाला नवीन प्रेरणा देणारी आहे. श्री कृष्णा कदम यांचं कार्य हे केवळ आरोग्यापुरता मर्यादित नाही, तर त्यांनी माणुसकीच्या धाग्यात समाजाला बांधण्याचं महत्त्वाचं काम केलं आहे. त्यांची लोकसेवा ही नव्या पिढीसाठी एक आदर्श आहे.